श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आयुष्यामध्ये एक अडचण दहा उपदेशांपेक्षा अधिक शिक्षण देते. समर्थ म्हणाले, आपल्याला आयुष्यामध्ये कमी अडचणी आहेत का हो? एक अडचण गेली की दुसरी अडचण येऊन ठेपली. पैशाची असू दे किंवा एखाद्या मदतीची असू दे, एखादी गरज असते, अशी कोणती ना कोणती अडचण येऊन आपल्या वाटेला येत असते. सल्ले देणारे खूप असतात, उपदेश देणारे खूप असतात, परंतु विचार जर केला की प्रत्यक्ष अनुभवातून जे मिळालेलं ज्ञान आहे हे केवळ ऐकलेल्या उपदेशांपेक्षा जास्त प्रभावी आणि शिकवणारं असतं. आता प्रत्यक्ष अनुभव केव्हा येतो? जेव्हा आपल्याला अडचण स्वतःच्या मार्गी, बघा स्वतःच्या मार्गी स्वतःच्या वाटेला येते तेव्हाच ना. दुसऱ्यांच्या वाटेला जेव्हा येतं तेव्हा आपण अनुभव घेत नाही. आपण शालेय शिक्षण घेतलं, ज्या मार्गातून आपण शालेय शिक्षण घेतलेले आहे, आपण बघा दहावीनंतर आपापल्या वाटा, आपापले मार्ग हे वेगवेगळे निर्माण झाले, बरोबर की नाही? कोणी सायन्समध्ये गेलं, कोणी कॉमर्समध्ये गेलं, कोणी आर्ट्समध्ये गेलं, तर कोणी बघा अनेक करिअर, अनेक व्यवसायामध्ये, म्हणजे अनेक प्रकारचे मार्ग आपल्याला पाहायला मिळाले. कोणी डॉक्टर, इंजिनियर, वकील, बरोबर की नाही? परंतु प्रत्यक्ष अनुभव केव्हा येतो? जेव्हा आपण एखादी परीक्षा देऊ तेव्हाच. आता सायन्सच्या विद्यार्थ्याला जर कॉमर्समध्ये बघा पेपर दिला, कॉमर्सचा पेपर, ते येईल का सोडवता? नाही येणार. कारण का त्यांनी वर्षभर तो अभ्यास केलेला नाहीये ना. वर्ष अभ्यास कोणता केला तर सायन्सच्या माध्यमातून जे अभ्यासक्रम आहे त्यातला अभ्यास केला आहे. सांगायचा मुद्दा काय समर्थ म्हणाले, अडचणींवर मात करताना जो मनुष्य देह शिकत असतो ते त्याला इतरांच्या सल्ल्यातून मिळत नाही. या अनुभवामुळे त्याला जीवनाची खरी तत्व समजतात. आता प्रत्यक्ष अनुभव हा महत्व महत्त्वाचा आहे.
उपदेश केवळ ऐकले जातात, पण अडचणींचा सामना केल्यावर मिळणारं ज्ञान हे आयुष्यभर लक्षात राहतं. आता लोकांचं आपण ऐकतो, लोकांचे सल्ले ऐकतो, जे विषय मुद्दे आहेत ते आपण ऐकतो, परंतु अडचणींचा सामना हा प्रत्यक्षपणे केल्यावर मिळणारं जे ज्ञान आहे ना, ते आयुष्यभर लक्षात राहतं की कोणत्या मार्गातून आपण कसे गेलेलो आहोत. एवढ्या अडचणींच्या मार्गातून आपल्याकडे पैसा नव्हता, पैसा नसताना सुद्धा एवढी मोठी मजल आपण मारलेली आहे आणि आपल्याला यश प्राप्त झालेलं आहे. तो आपण कधीही बघा तो मार्ग विसरणार नाही. कारण का? प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. अनुभवासी ये प्रत्यक्षात. आता आत्मनिर्भरता आणि शिकण्याची वृत्ती. जर तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल, नुसता विश्वास असून उपयोगाचा नाही, आत्मविश्वास असणं गरजेचे. अडचणी सोडवताना मनुष्य देहाला स्वतःच्या बुद्धीचा आणि क्षमतेचा वापर करावा लागतो. देवाने आपल्याला पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, बघा प्रत्यक्षात मन, बुद्धी सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे. नुसतं डोकं असून उपयोगाचं नाहीये. जिथे डोकं आपल्याला वापरायचं तिथे बरोबर वापरलं गेलं पाहिजे. आपण एखादी वस्तू बाजारातून विकत आणली, खरंच जर पाहायला गेलो त्या वस्तूची आपल्याला गरजही नव्हती, तरीसुद्धा आपण ती घरात आणली, त्याचं महत्त्व शेवटी कमीच होणार ना, कारण ती आपल्याला उपयोगात नाहीये. परंतु जी वस्तू आपल्याला उपयोगी आहे ती वस्तू जर घरात आणली तर आपल्याला आनंद होतो. मग तसंच आहे, आपल्याला डोकं प्राप्त झालेलं आहे, मन आहे, सर्व ज्ञानेंद्रिय आहेत, कर्मेंद्रिय आहेत, मग प्रत्येकाचा वापर प्रत्येकाला करता यायला हवं, बरोबर की नाही? आता मन दिलेलं आहे, डोकं दिलेलं आहे, बुद्धी दिलेली आहे, मग आता बुद्धीचा वापर कसा करता येईल? आपण शिक्षण घेतलेलं आहे, शिक्षणामध्ये जरी आपण पाहायला गेलो तर सर्वजण आपल्यासोबत असणारे विद्यार्थी विद्यार्थिनी अभ्यास करत होते. आपल्याला सुद्धा बुद्धी दिलेली आहे, परंतु आपण बुद्धीचा वापर कशासाठी करायचो? वर्षभर आपण खेळायचो, आपल्या फक्त बुद्धीचा वापर शेवटच्या पेपराच्या वेळी मागे बघ पुढे बघ या तत्वांवर आपण अवलंबून होतो. कोणीतरी मला दाखवेल किंवा मला कोणीतरी सांगेल या वृत्तीवर आपण अवलंबून होतो. मग शेवटी काय झालं? अभ्यास केला नाही, अडचण उभी राहिली. मग आता अडचणींचा सामना करायचा कसा? अनुभव केव्हा येतो? जेव्हा प्रत्यक्षात आपण खाली पडतो तेव्हा. मग आता आपण अभ्यास केला नाही, शेवटी आपल्याला काय मिळालं? अपयश ना. आता अपयश मिळालं म्हणून तर आपण पुन्हा नव्याने सुरुवात करायला लागलो ना. जेव्हा मनुष्य देह खाली पडतो तेव्हाच तो उठून उभा राहतो ना. म्हणून त्यामध्ये काय असणं आवश्यक आहे? शिकण्याची वृत्ती असणं आवश्यक आहे आणि आत्मनिर्भरता असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ती अधिक कणखर आणि शिकायला तयार होते. जेव्हा आपण बघा बुद्धिबळ खेळत असतो बघा, किंवा आपण क्रिकेट मॅच पाहत असतो किंवा खेळत असतो, कुठलाही खेळ असू दे, असं नाहीये की हाच खेळ आहे, सापशिडी असो किंवा कुठलाही असू दे, ज्यावेळी आपण टोकावर येतो बघा, आता सापशिडीचाच आपण उदाहरण घेऊया. नव्याण्णव वर आलो आणि आपल्या समोरची जी व्यक्ती बसलेली आहे ती नव्वद वर आहे, त्यांना दहा अंकांची गरज आहे आणि आपल्याला फक्त एक पडायचा बाकी आहे, म्हणजे आपण शंभर, म्हणजे आपण विनर. परंतु आपण काय विचार करतो, मला एक पडला पाहिजे, त्याला अजून दहा टप्पे पुढे यायचं आहे. परंतु आपण सुरुवात करतो, आपल्याला पडतात चार, आपण विचार करतो चला हा गेला, त्याला दिले, त्याला बघा प्रथमतः पडतात सहा, तो शहाण्णववर येतो आणि पुन्हा टाकायला गेला, कारण सहाचा डाव डबल असतो, पुन्हा टाकायला गेला की त्याला चार पडले, विजयी ठरला. आपण विचार करतो बघा तो मागून येऊन पुढे गेला, अनुभव घेतला की नाही? आपण सुद्धा अनुभव घेतला की बाबा टोकावर आलेलो, परंतु आपण सुद्धा घसरलो. एवढा प्रयत्न करूनही शेवटी आपल्याला अपयश पत्करावं लागलंच ना. परंतु जिद्द सोडायची नाही. जीवनाची खरी समज कशामध्ये आहे? अडचणींमधून मिळणारे जे धडे आहेत ना, हे पुस्तकी ज्ञानापेक्षा अधिक खोलवर आणि व्यावहारिक असतात. लोक सांगतात धडे, आपण ऐकतो, विषय मार्गी सुद्धा लावतो, परंतु पुस्तकी ज्ञानातून जे आपल्याला ज्ञान प्राप्त होतं ते अधिक खोलवर आणि व्यावहारिक असतं, कारण प्रत्येकाच्या पुस्तकातून प्रत्येकाचे विचार मांडलेले असतात. जो कोणी व्यक्ती लिहित आहे त्यांचे विचार प्रत्यक्षपणे मांडलेले असतात. आपण त्यांचे बघा मत ऐकतो, त्यांचे विचार ऐकतो आणि अनुभव आपण घेत असतो. परंतु जे जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्यास मदत करतात ना, त्यांना शेवटी यशच पत्करावं लागतं. शेवटी यशच मिळतं ना, कारण त्यांनी प्रत्यक्षात जीवनामध्ये आव्हानांना सामोरं गेलेले आहे. आव्हानांना काय दिलेले आहे बघा, आपल्याला जर कोणी आव्हान केलं तर आपण कमी पडत नाही, आपण ते आव्हान स्वीकारतो. परंतु आव्हान स्वीकारताना आपण मागचा पुढचा विचार करत नाही. समर्थ म्हणाले, कुठलंही कार्य करत असताना महत्त्वपूर्ण सर्व माहिती घेऊन जे आव्हान आपल्याला दिलेलं आहे ते आव्हान आपल्याला स्वीकारायचे, परंतु उत्तम रीतीने. जिथे जिथे जावे तेथे हरिस्मरण करावे, या दृष्टीने आपल्याला पुढे कार्य करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे जेवढं काही अडचणी येतील, जेवढं काही संकट उभं राहतील, ते प्रत्यक्ष अनुभवातून मिळालेल्या ज्ञानातूनच प्राप्त होईल. म्हणून एक अडचण आयुष्यामध्ये दहा उपदेशांपेक्षा अधिक शिक्षण देत असते. जय जय रघुवीर समर्थ.